त्यांच्या हातात जाणार नाही, त्यांनी हातवारी करायचं आहे. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही? हे अनुदान शिक्षण मंत्री, अरे शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, अरे अर्थमंत्री, अरे मुख्यमंत्री, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही? अरे अनुदान आमच्या हक्काचं. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? शंभर टक्के अनुदान, प्रचलितनुसार शंभर टक्के अनुदान. आचारसंहितेच्या आधी पहिला टप्पा आमच्या खात्यावर जमा झालाच पाहिजे. आचारसंहितेच्या आधी पहिला टप्पा अनुदान वाढीचा आमच्या खात्यावर जमा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आचारसंहितेच्या आधी पहिला टप्पा आमच्या खात्यावर जमा, शंभर टक्के अनुदान. वाढीव टप्प्याचा खात्यावर जमा पगार, वाढीव टप्प्याचा खात्यावर जमा पगार. आणि असं कसं देत नाही? शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.